रिद्धी कुठे चालली आहे?
कचरा टाकायला चालले.
तू हे काय केलंस?
कचरा आहे.
अ, तू सुका आणि ओला कचरा एकत्र केलायस.
त्याला काय होतंय?
ओला आणि सुका कचरा नेहमी वेगवेगळा टाकावा. ओल्या कचऱ्यापासून थ- खत तयार होते. सुका कचरा रिसायकलिंगसाठी पाठवता येतो.
मला कसं कळणार सुका आणि ओला कचरा?
सुक्या कचऱ्यात प्लास्टिकच्या बॉटल, काचेच्या बॉटल, कागद, रबर यांचा समावेश होतो. तर ओल्या कचऱ्यात अ, स्वयंपाकघरातले खरकटे, भाज्यांची देठे, फळांची साले इ- यांचा समावेश होतो. ओल्या कचऱ्यापासून थ- खत तयार होते. सुका कचरा रिसायकलिंगसाठी पाठवता येतो.
खरंच ग, मी इथून पुढे ओला आणि सुका कचरा एकत्र देणार नाही.
तुम्ही सुद्धा सुका आणि ओला कचरा वेगवेगळा द्या. आपल्या पर्यावरणाचे आपणच रक्षण केले पाहिजे.